अभ्यास योगयुक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन. असा जो मनुष्य आहे, म्हणजे ज्याचं अनन्यगामी चेत आहे, म्हणजे चित्त अन्य कुठल्याही परमात्माशिवाय इतर कुठल्याही विषयाकडे ज्याचं मन लागलेलं नाही, असा जो पुरुष अभ्यास आणि योग या दोन्हींनी युक्त असणं हे एक महत्वाचं आहे. अभ्यास योग युक्तेन चेतास, हे सगळे चेताचं विशेषण आहे. चेत म्हणजे मन, अंतःकरण, चित्त, या चित्ताला हे सगळे विशेषण झाले. अशा चित्ताने युक्त असलेला जो पुरुष आहे आणि असा पुरुष जो मागे सांगितलं की यं वापी स्मरण भावन त्यजंते कलेवरम सदा तत् भाव भाविता वगैरे, तर तो मनुष्य असा जर अनन्य चित्त होऊन जर माझं स्मरण करत असेल तर काय म्हणाले, परमपुरुषं याती पार्थानुचिंतन, तो परम दिव्य अशा पुरुषाला प्राप्त होतो. म्हणजे परमपुरुषाला प्राप्त होतो म्हणजे ब्रह्माला प्राप्त होतो असं त्याला सांगायचे. पुरुष हा शब्द सामान्यपणे विराट पुरुष, हिरण्यगर्भ याला पण वापरला जातो पुराणामध्ये, म्हणून त्याची व्यावृत्ती करता परम शब्द वापरलाय. परम पुरुष म्हटलं की तिथं दुसरं कोणी नाही, तिथं ब्रह्मच, हे लक्षात घ्या. परम शब्दाचा अर्थ अन्य कोणी नाही, ते दिव्य असं ते सांगितलं. तर असं
परम म्हणजे श्रेष्ठ.
हा, परम म्हणजे श्रेष्ठ. पर शब्दाचे दोन अर्थ आहेत. पर म्हणजे दुसरा असाही अर्थ आहे, पण तो संदर्भानुसार त्याचा अर्थ करावा लागतो. आणि दुसरा म्हणजे श्रेष्ठ, पर म्हणजे श्रेष्ठ की याच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही. जसं अनुत्तम हा शब्द आहे की नाही, अनुत्तम म्हणजे काय? उत्तम नसणे असा अर्थ नाहीये, याच्यापेक्षा कोणी उत्तम नाही असा त्याचा अर्थ आहे. अनुत्तम शब्दाचा अर्थ काय आहे? जसं निरतिशय असा एक शब्द आहे आपल्याकडे, सगळे म्हणजे वेदांतामध्ये हा शब्द वापरला जातो, निरतिशय. निरतिशय म्हणजे काय? ज्याच्यापेक्षा अतिशय नाहीये, याच्यापेक्षा अति काही नाहीये, हेच सर्वाशय. तर ब्रह्म जे आहे ते निरतिशय आहे. ब्रह्म कसं आहे? निर्विशेष, निरतिशय, सामान्य, निर्विकल्प, केवल, हे सगळे ब्रह्माला विशेषण लागतात. परम, हे सगळे विशेषण. काही वेळा वेदामध्ये परात परम असाही शब्द वापरला जातो. मग तिथं पहिल्या पराचा अर्थ आहे हिरण्यगर्भ, कार्यब्रह्म. जिथं जिथं म्हणजे आता ह्याच्यात आपल्या परात परम पुरुषमुपैती दिव्यम असं मुंडकोपनिषदात आहे. भूतयोनिम परिपश्यंती धीराहा असा मंत्र आहे मुंडकामध्ये. परात परम पुरुषम उपैती दिव्यम म्हणजे त्यांचं परात परम अक्षरात परतः परम असं पण आहे, पुन्हा परात परम पुरुषम उपैती दिव्यम असं पण आहे. तर हे परात परम जिथं असतं तिथं त्याचा अर्थ होतो की पहिला पराचा अर्थ होतो सगुण ब्रह्म म्हणजे कार्यब्रह्म, हिरण्यगर्भ वगैरे, आणि त्याला दुसरा पर लागला की तो होतो निर्विशेष मूळ ब्रह्म, ज्याला आदिशुद्ध चैतन्य म्हणा, काही निर्गुण ब्रह्म म्हणा, ते मुख्य ब्रह्म म्हणा.
हे असं होतं. आणि जिथं आधी पर नाहीये, नुसतंच पर आहे, तर तिथं पण सर्वात शेवटचं ब्रह्म समजायचं. तर अलीकडल्या पराचा काही विचार करायची गरज नाही. अक्षर शब्द सुद्धा हा त्यालाच वापरला जातो. काही वेळा अक्षर शब्द कार्यब्रह्माला वापरतात आणि काही वेळा अक्षर शब्द हा परमात्म्यालाच वापरतात. हा, त्याला नाश नाही. अक्षर म्हणजे नाश नाही. नक्षरती हा एक अर्थ आहे. अश्नुते ते अक्षर म्हणजे जो व्यापतो असा पण अर्थ आहे. अक्षर शब्दाचा दुसरा एक अर्थ आहे, तो सगळीकडे व्यापक आहे. अ हे अक्षर आहे की नाही, अ अ सारख अ हे अक्षर आणि ब्रह्मामध्ये काय आहे, साम्य आहे. अकार आणि ब्रह्मामध्ये साम्य, काय साम्य आहे? तर हे सांगतं की अ हे जसं सगळ्या अक्षराला व्यापून आहे, अ याशिवाय एकही अक्षर पूर्ण होत नाही. बघा तुम्हाला सांगतो, अ जर काढलं तुम्ही त्यातलं प्रत्येक अक्षर लंगडे, व्यंजन जी आहेत ते अ या स्वराशिवाय पूर्ण होतं. म्हणजे अ काय सगळीकडे मिसळलेलं आहे, तसं ब्रह्म सगळ्यामध्ये मिसळलेलं आहे. हे साम्य आहे त्याच्यामध्ये. म्हणून अ म्हणजे ब्रह्म. म्हणून एकाक्षरी कोशात अ चा अर्थ विष्णू आहे. विष्णू अ आलं की विष्णू असा अर्थ करायचा. अ इ उ हे जे आहेत ना ओंकाराचे पाद, त्या अ इ उ चा काही वेळा असा पण अर्थ आहे, अ म्हणजे ब्रह्म किंवा अ म्हणजे विष्णू, विराट पुरुष. पहिला पाद जो आहे तो वैश्वानर ज्याला म्हणतो आपण, विश्व म्हणतो की नाही, तो विश्व वैश्वानर जो आहे तो अ. उ म्हणजे तेजस आणि ई म्हणजे ईश्वर आणि परम शेवट. तर असे जे अर्थ आहेत. असो, तर सांगण्याचं तात्पर्य काय, परमपुरुष दिव्यम प्राप्त होती, परमपुरुष दिव्य अशा दिव्य पुरुषाला जो प्राप्त होतो अनुचिंतयन. पण त्याला एकच आहे की अनुचिंतयन हा महत्वाचा शब्द आहे की जो सतत चिंतन करणारा आहे. अनुचिंतन म्हणजे एका चिंतनानंतर लगेच चिंतन दुसरं, लगेच ताबडतोब, एकही असं मध्ये मध्ये वृत्तीचा भेद नाहीये, धारा प्रवाह चाललेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ धारा ज्ञान कुठे असतं की एक सारखं जर आपण एखादी वस्तू पाहायला लागलो तर आपली वृत्ती तदाकारात निर्माण होत राहते. अनुचित प्रत्येक 10 मिनिट जर तुम्ही एकासारखं पाहिलं एखाद्या वस्तूकडे तर तुमच्या डोक्यामध्ये तीच वस्तू राहते, तिथंच चिंतन होतं, तिथंच वृत्ती तयार होते. त्याला म्हणतात धारा ज्ञान. प्रथम ज्ञान झालं पहिल्यांदा पाहिलं पहिल्या क्षणी, नंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या क्षणापर्यंत ते ज्ञान चालतं, त्याला धारा ज्ञान म्हणतात. तसं धारा ज्ञान चाललं पाहिजे. अनुचिंतन या शब्दाचा अर्थ आहे अनुसंधान, अनुचिंतन. नामस्मरणामध्ये सुद्धा हे अभिप्रेत हेच आहे. स्मरण म्हणजे जे आपण म्हणतो त्याच्यातही अभिप्रेत हेच आहे की वृत्तीभेद होता कामा नये. इतर वृत्तीनं जर ते भिन्न झालं म्हणून ते याला ध्यान असं म्हटलंय योगशास्त्रानं. योगशास्त्र ज्याला ध्यान किंवा वेदांत ज्याला निधिध्यासन म्हणतं, योगातला ध्यान आणि वेदातलं निधिध्यासन एक आहे, ते लक्षात घ्या. योगामध्ये जे ध्यान आहे ते वेदांतामध्ये निधिध्यासन आहे. तर ते निधिध्यासन, ध्यान याची जी व्याख्या किंवा उपासना या सगळ्याची व्याख्या करत असताना काय केलेली आहे व्याख्या, तर सांगितलं की सजातीय वृत्ती काय विजातीय वृत्ती प्रवाहांतरहित सजातीय वृत्ती प्रवाह, म्हणजे दुसऱ्या वृत्तीचा प्रवाह ज्याला अडथळा आणत नाही असा एक सारखा आपल्या उपास्याच्या आकाराच्या वृत्तीचा प्रवाह असणं म्हणजे उपासना. उपासनेमध्ये सुद्धा काय आहे की उपासना ही कशी असते, आपण असं समजतो की उपासना म्हणजे भजन करणे. आता आपल्या डोक्यामध्ये जे आहे उपासना शब्दाचा अर्थ जो आहे तो कसा आहे, भजन करणे, जप करणे, काही ते आचमन दोन आचमन करणे, यालाच आपण उपासना म्हणतो. तसा उपासना शब्दाचा मूळ अर्थ नाही. उपासना शब्दाचा अर्थ असा आहे की ती दृष्टी ठेवून चिंतन करणे. म्हणून त्यांनी दिलं विजातीय प्रत्ययांतररहित सजातीय प्रत्यय प्रवाह उपासनम. उपासना म्हणजे काय, तुम्ही जर जप करताय तर जप नाही केलं तरी चालतो, जप केलाच पाहिजे असं नाही. आणि जसं उपनिषदांच्या मध्ये अशा उपासना आहेत काय, वाक ब्रह्म, वाणी हीच ब्रह्म आहे, बाकी काही नाही. वाक ब्रह्म किंवा वाचन धेनुम उपासिता, वाणी ही कामधेनू आहे असं समजून तुम्ही उपासना करा. मग आता काय करायचं उपासना करायची म्हणजे त्याला काही नाही, वाणीवर दृष्टी ठेवून ते चिंतन करायचं की ही कामधेनू, ही कामधेनू, ही कामधेनू, ही कामधेनू, ही कामधेनू, असे चिंतन करत राहायचं. असं काही वर्ष चिंतन केलं आणि तो प्रवाह एकदा सतत राहिला, तुमच्या दृष्टीत ते एकदा आलं, तुम्हाला दुसरं काही आठवायला तयार नाही झालं की ती उपासना सिद्ध होते. उपासना करणं म्हणजे हे, यथा शालग्रामे विष्णू बुद्धी, शाळीग्रामावर विष्णूची बुद्धी केली तर ते शाळीग्राम शाळीग्राम आहे, नाहीतर ते दगड आहे, लक्षात ठेवा. कळलं का? त्याच्यात जर विष्णू बुद्धी नाही केली तुम्ही, तुमची जर ती दृष्टी नसेल मूर्तीमध्ये, जर तुमची दृष्टी नसेल चैतन्याची, तर उपयोग नाही. तसंच ते सगळीकडे उपासनेमध्ये हेच वैशिष्ट्य की उपासना ही निव्वळ शरीराने नाही करायची, उपासनेमध्ये चित्ताचा प्रवाह झाला पाहिजे. अनुचिंतन हा जो शब्द प्रयोग आहे तो त्याच अर्थानं भगवंत सांगतात की प्रत्येक क्षणोक्षणी, अनु म्हणजे लगेच ताबडतोब पाठीमागे, अनु हे उपसर्ग केव्हा लावतात, अन्वेती पाठीमागे येतो. अनुज असा शब्द आहे ना, अनुज म्हणजे काय, नाही नंतर झालेला मुल, नंतर जन्मलेला, नंतर जन्मलेला, ते धाकट्या भावाला अनुज म्हणण्याची पद्धत आहे आपल्याकडे. अनुज म्हणजे लहाना भाऊ, तर लहाना म्हणजे कसा, माझ्या नंतर झाला, अनु म्हणजे पाठीमागून झाला. अनु या शब्दाचा अर्थ आहे अनुमान, हा शब्द प्रयोग करता की तुम्ही, ते अनुमान म्हणजे काय, जे नंतर ज्ञान होतं, कशाच्या नंतर ज्ञान होतं, व्याप्ती ज्ञानानंतर ते ज्ञान होतं म्हणून अनुमान, किंवा याच्या अनुमान, व्याप्ती ज्ञानाला अनुमान म्हणतात, याच्यानंतर ते अनुमिती होते, प्रमा होते. अनुमिती आणि अनुमान याच्यात अनुशब्द जो आहे तो याच अर्थानं आहे की नंतर होणारं ज्ञान, पहिल्यांदा व्याप्ती ज्ञान होतं आणि मग ते नंतर मागवून साध्याचं ज्ञान होतं. साध्याचं ज्ञान जे झालं त्याला म्हणायचं अनुमिती, जे मागवून झालेलं ज्ञान त्याला म्हणायचं अनुमिती, आणि ज्याच्या नंतर होणारं ज्ञान आहे त्या करणाला म्हणायचं अनुमान. हे सगळीकडे अनुशब्द जिथं जिथं येईल तिथं तिथं हाच अर्थ आहे. तर अनुचिंतन, अनुचिंतन म्हणजे मागोमाग, मागोमाग सारखं.
दिवस रात्र हा वृत्ती प्रवाह चालला पाहिजे. असा जो चालेल तो कुठेही विषयाकडे न जाणार, त्याचं चित्त जर विषयाकडे जाणार नसेल, अनन्यगामी ना, चित्ताचं एक विशेषण आहे म्हणजे परमात्म चिंतना व्यतिरिक्त अन्य कुठलंही चिंतन न करणारा असं जर चित्त असेल तर तो मनुष्य परमपुरुषं दिव्यम याती. हा या श्लोकाचा भावार्थ आहे, शब्दशही अर्थ आहे, भावार्थ आहे. आता ज्ञानोबा काय म्हणतात, येण्याची अभ्यास योगू चित्तासी करी पा चांगू अगा उपाय पडे पंगू पहाड ठाकी. की हा हे जे योग, हे जे काय आहे चित्त, त्या चित्ताला चांगलं कोण करतो म्हणाले तर योग करतो. पण तो योग कसा करतो म्हणाले, अभ्यासाचा आणि आपल्या चित्ताचा संयोग झाला म्हणजे तो होतो. म्हणजे आपल्या चित्ताला त्या अभ्यास लागला पाहिजे. अभ्यास शब्दाचा अर्थ काय, तिथे पुन्हा हेच आहे, अभि आणि आस हे दोन शब्द आहेत. अभ्यास, अभि आणि आस. तर अभि आणि आस म्हणजे काय, आस म्हणजे असणे किंवा करणे, ठेवणे असा पण अर्थ आहे. तर अभि शब्दाचा अर्थ पुन्हा पुन्हा करणे, अभ्यास या शब्दाचा अर्थ पुन्हा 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 करायचं. म्हणजे विद्यार्थ्याला आपण जे म्हणतो अभ्यास करतो, तर अभ्यासामध्ये नवीन शिकणं अभिप्रेत नाहीये, अभ्यासाचं रिव्हिजन अपेक्षित आहे. आवृत्ती ज्याला म्हणतात ती आवृत्ती ही अभ्यास शब्दाला अभिप्रेत आहे. आणि म्हणजे किंवा ज्याला सवय म्हणतो, संस्कृतमध्ये सवय या शब्दासाठी सुद्धा अभ्यास वापरला जातो. काय की म्हणजे मला याचा अभ्यास नाहीये असं संस्कृतमध्ये बोललं जातं की याचा अभ्यास नाही, त्याचा अभ्यास, कॉफी पिण्याचा अभ्यास नाही, याचा अर्थ काय, कॉफी प्यायचं सवय नाही असा त्याचा अर्थ आहे. तर अभ्यास शब्दाचा अर्थ हा की ती सवय. तर तुमच्या चित्ताला ज्यावेळेस सवय लागेल चिंतनाला, चिंतनाची, परमात्मा चिंतनाची सवय ज्या चित्ताला लागते तेव्हा ते चित्त काय होतं म्हणाले, चांगलं होतं म्हणाले. चित्तासे करी पा चांगू, ते चित्ताला चांगलं केव्हा केलं जातं, जेव्हा अभ्यासाचा त्याचा संबंध येतो. म्हणजे चित्त जेव्हा अभ्यास करायला लागतं, मग अगा उपाय बरे पंगू पहाड टाकी. जर उपाय चांगला असेल तर त्याला दृष्टांत दिला की असं जर एकदा चित्ताला सवय जर लावली तर त्याला असाध्य काही नाही. त्याला उदाहरण काय दिलं की ज्या एखादा मनुष्य पांगळा आहे पण त्याला जर अभ्यास असेल तर पांगळा मनुष्य सुद्धा पहाडावर वर जातो. त्याला जर ती सवय असेल ना तर आपण नेहमीच माणसं आपल्यासारखा चांगला माणूसही जाऊ शकणार नाही, कारण आपल्या सवय नाहीये. पण एखाद्या त्या पहाडी प्रवासात असणारे जे लोक असतात, पहाडी प्रदेशात असणारे लोक असतात, त्यांना अभ्यास असतो. ते बघा, ते एक किंवा काही काही जणांना कसं असतं की काही जणांचं शरीर खूप असं मोठं असतं बघा. आमचं एक जण होते, त्यांचं शरीर फार मोठं होतं, भयंकरच मोठं होतं, म्हणजे ते या दारात उभे मावू शकणार नाहीत असं होतं, म्हणजे एवढं शरीर होतं. पण त्यांनी आधी व्यायाम खूप केलेला होता. त्या व्यायामाचा परिणाम असा की ते त्याही अवस्थेमध्ये म्हणजे तेवढं हा कान आहे की नाही पायाच्या अंगठ्याला लावत असत, अभ्यास बळे. <laughs> सांगण्याचं तात्पर्य काय, अभ्यास बळे म्हणजे आपण म्हणू शकू की चांगला अगदी हडकुळा माणूसही नाही करू शकत, कारण त्याला अभ्यास नाही त्याचा, का नाही करू शकत? म्हणून ते दृष्टांत काय दिलं त्यांनी बघा की ज्ञानोबा म्हणतात पांगळा आहे, चालू शकत नाहीये, पण तोही पहाड टाके, तो डोंगर चढून जाऊ शकतो. कशाच्या जोरावर? अभ्यासाच्या जोरावर. म्हणजे ते अभ्यास म्हणून अभ्यासानं काय साध्य होत नाही, अभ्यासानं सगळं साध्य होतं. जसं ते पाणिनीची किंवा त्या ह्याची पण गोष्ट सांगतात, बोपदेवाची किंवा पाणिनीची. काही लोक पाणिनीची म्हणतात, काही जण बोपदेवाला म्हणतात. पाणिनीची गोष्ट दोन पद्धतीने सांगितली जाते की पाणिनी जो होता व्याकरणाचा करता, तो अतिशय मठ्ठ होता, भयंकर मठ्ठ होता. आणि उपवर्ह म्हणजे ज्यांचं नाव कात्यायन, हे त्याचे साध्य, ते अत्यंत बुद्धिमान होते. आता त्या दोघांची जोडी, एक अत्यंत मठ्ठ आणि एक अत्यंत बुद्धिमान. उपवर्गाचं असं वैशिष्ट्य होतं की एकदा ऐकलं की पाठ होत होतं, पुन्हा दुसऱ्यांदा सांगायची गरज नाही. एकदा एक पाठी ज्याला म्हणतात, खरोखर एक पाठी, तर ते तसं होतं. आणि हे म्हणजे किती सांगा काय सांगा, शेवटी गुरुजींनी घरातून हाकलो, मग त्या गुरुकुलातून हाकलून दिला. आता गुरुजींनी घरातून हाकलून दिला म्हणून बापाने हाकलून दिला. त्या काळातल्या पद्धतीनुसार, त्या काळात काय असं नव्हतं बाबा माझ्या घरात बस म्हणून, बाया माझा बाळ्या वगैरे. गुरुजी हाकलून दिले की बापाही म्हणायचं माझ्या घरात नाही राहायचं, कुठे जाय म्हणायचं. तर त्यामुळे ते हाकलून दिले आणि ते ह्याला गेले. आता आपल्याला घरात कोणी घेत नाहीये, गुरुजींनी हाकलून दिला, सहाध्यायामध्ये आपला अपमान झाला म्हणून त्यांना वाईट वाटलं. आणि मग ते म्हणले की आता आपण आत्महत्याच करावी, म्हणून ते आत्महत्या करण्याच्या हिशोबाने गेले होते चांगलं. आणि त्या विहिरीवर गेले, तिथं त्या विहिरीवर त्या बाया पाणी शेंदू लागल्या. त्या बाया जाईपर्यंत, कारण आपण उडी मारली तर कोणतरी पकडेल ना आपल्याला, सगळे असताना तर उड्या मारता येणार नाही, म्हणून ते जाईपर्यंत वाट पाहू लागल्या. त्या 5 मिनिटाचा अवकाश जो त्यांना मिळाला, त्या अवकाशामध्ये त्यांना लक्षात आलं की ती जी दोरी आहे ती आडातून काढण्याची, तिनं त्या दगडाला अशी एक रेष पडलेली त्यांनी पाहिली. आणि ती पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अभ्यास जर केला तर पुन्हा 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 केलं दगडाला सुद्धा रेष पडते, आपण माणूस आहेत असा विचार करून त्या पाणिनीने तो आत्महत्येचा विचार सोडून दिला आणि पुन्हा अभ्यास केला म्हणतात. पण ते थोडस ते याच्यात गेले, नैमिषारण्यामध्ये गेले. नैमिषारण्यामध्ये जाऊन तिथे त्यांनी भगवान शंकरांची तपश्चर्या केली. 3 वर्षानंतर शंकर प्रसन्न झाले आणि साक्षात शंकर त्यांच्या समोर प्रकट झाले असं म्हणतात. आणि मग त्यांनी ते व्याकरणाची सूत्र त्या डमरूतून काढली. ननाद ढक्काम नवपंचवारम नृत्तावसाने नटराज राजो ननाद ढक्काम नवपंचवारम. ढक्का म्हणजे तो डमरू जो आहे तो 14 वेळा त्यांना वाजवला. नवपंचवारम म्हणजे 14 वेळा. मग त्यातून ती 14 सूत्र निर्माण झाली. मग पाणिनीने शास्त्र तयार केलं. तर सांगण्याचं तात्पर्य असं की कितीही पांगळा असला आणि कितीही अबुद्धिमान ना असला मनुष्य तर अभ्यासानं मोठमोठ्या गोष्टी सायास करता येतात, म्हणजे सापडतं. अभ्यास जर नसेल तर मात्र अवघड आहे. म्हणून त्यांनी अभ्यास, म्हणून चित्ताला सुद्धा काय आहे, अभ्यास लावायची सवय. म्हणून चित्त केव्हा चांगलं होतं, म्हणजे येणे अभ्यासेने योगू चित्तासी करी चांगू अगा उपाय पडे पंगू पहाड टाकी तेची सदभ्यास निरंतर चित्तासी परमपुरुषाची मोहर लावी मग शरीर असो अथवा जावो. एकदा त्या चित्ताला, त्या शरीराला, त्या चित्ताला एकदा त्या काय म्हणतात त्याला सवय लागली निरंतर सदभ्यास आहे, सतचा अभ्यास, ब्रह्माचा अभ्यास. सत म्हणजे ब्रह्म, सदित्युच्यते बुधय आहे ना, याच्यात गीतेत सांगितले ओम तत्सदिति ब्रह्म निर्देशो ब्रह्मण त्रिविध स्मृतः. ब्रह्माचा निर्देश तीन प्रकारे, ओम, तत् आणि सत, या तीन शब्दांनी होतो. तत् म्हणजे ब्रह्म, सत म्हणजे ब्रह्म आणि ओम म्हणजे पण ब्रह्मच. तत् हे जे आहे ते सर्वनाम आहे. सर्वनाम म्हणजे काय? सर्वंच तत् नामच सर्वनाम, जे सगळीकडे असतं त्याला सर्वनाम म्हणतात. तत् शब्द काय आहे? सगळीकडे. म्हणजे तत् म्हणजे आपल्या मराठीतलं तो तिथे, मराठीत जे तो तिथे हे सर्वनाम आहे की नाही, त्याला सर्वनाम म्हणलं नामाच्या ऐवजी येणारे जे सर्वनाम आहे ते तो कोणालाही लागतं, व्यक्तिविशेषालाच लागतं असं नाही, सगळ्या व्यक्तीला सर्वनाम लागतं. तसं ब्रह्म सगळीकडे असल्यामुळे ते सर्वनाम आहे तत्, म्हणून ब्रह्माला तत् म्हटलं. सत म्हणजे अस्तित्व आणि ओम हे तर त्याचं नामच आहे. म्हणून अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. म्हणून सदभ्यास हे निरंतर, या ओबीचा असा अर्थ करतो की सतच्या अभ्यासाच्या निरंतर किंवा चांगल्या अभ्यास. सत या शब्दाचा अर्थ साधू म्हणून चांगलं या अर्थाने पण वापरतात, किंवा सत शब्दाचा ब्रह्म असा अर्थ जरी केला तरी चालतं की त्याची तेवी सदभ्यास निरंतर चित्तासी परमपुरुषाची मोहर. त्या चित्तावर एकदा परमपुरुषाची मोहर टाकली की लावी, मग शरीर असो अथवा जावो, शरीर राहिलं काय आणि गेलं काय, मग त्या माणसाला काही फरक पडत नाही. म्हणजे शरीराबद्दल असंच राहत नाही ना. एकदा चित्त तदाकार झालं की शरीराबद्दलचे आपोआपच अहंता आणि ममता दोन्ही नष्ट होतं. इदम अहम शरीरम असं जरी नसलं तरी मम शरीरम असा अभ्यास आहेच आहे. अहम शरीर म्हणजे मी ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस अहम शरीर म्हणतो. म्हणून मनुष्य प्रत्यक्षात म्हणत नाही मी शरीर आहे, पण मी म्हणजे अमुक आहे, मी म्हणजे तमुक आहे असं दाखवतोच ना. आणि मी म्हणून शरीराकडे हात दाखवतो, म्हणून अहंताही त्याची शरीराच्या ठिकाणी आहे, आत्म्याचं आणि ममत्वही त्याच्या शरीराच्या ठिकाणी आहे. ते दोन्ही दूर करण्यासाठी हा भाग आहे की सदभ्यास निरंतर, की सतत चिंतन सतत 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 करत राहिलात आणि अखंड चित्त त्याच्यात बुडालं की मग म्हणाले शरीर असो अथवा जावो, ते शरीर राहिलं काय आणि गेलं काय, मग त्या माणसाला काही फरक पडत नाही. जे नाना गती ती पावते ते चित्त वरील आत्मयाते, मग कवण आठवी देहाती गेली की आहे ना. हे सगळं आपल्याला चित्ताचे सुख दुःख हे कशामुळे होतात? चित्त सगळीकडे भ्रमित होते म्हणून होतात. सुख दुःखाचा अनुभव काय येतो?
एकाग्र जर चित्त केलं तर सुखदुःखाचा अनुभव येत नाही, सुखाचा येत नाही, दुःखाचा येत नाही. तुम्हाला सांगतो, वृत्तीरूप सुखाचा येत नाही आणि दुःख तर वृत्तीरूपच आहे. सुख आपण दुःख स्वरूप नाही आहोत, सुख तरी स्वरूप आहे आपला. पण वृत्तीरूप सुखाचा जर अनुभव घ्यायचा झाला तरी सुद्धा त्याला चित्त इकडे तिकडे गेलं तर होतं. मागे सांगितलं की नाही माहित नाही, एकदा दृष्टांत मी तिथे मागे दिला होता का माहित नाही, पण माझ्या वाचनात आलेला एक दृष्टांत असा की गोळवलकर गुरुजी होते की नाही, संघाचे द्वितीय सरसंघचालक, ते ज्यावेळेस BSc ला होते तर ते दुसऱ्या BScच्या दुसऱ्या वर्षी काय शेवटच्या वर्षी काहीतरी त्यांनी वर्षभर गणिताचा अभ्यासच केला नाही. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपण वर्षभर अभ्यास केलेला नाहीये, म्हणून ते दुसऱ्या दिवशी आता तिसऱ्या दिवशी पेपर होता, आज रात्री त्यांच्या लक्षात आलं की आपण अभ्यासच केले वर्षभर, आपण काय म्हणजे बाकी याच्यात राहिला आपला, आता पेपर द्यायचा, आता काय उद्या दिवसभर आपण अभ्यासाला बसून, म्हणून ते सकाळी लवकर उठले. काशी हिंदू विश्वविद्यालयामध्ये BHU मध्ये होते ते, आणि उठले आणि सकाळी 4-4:30 अभ्यासाला बसतात. विंचू चावला पायाला, आता उद्या पेपर आहे, उद्या पेपर आहे ना, मग काय करायचं? त्यांनी काय केलं, तो विंचू चावलेला जो पाय आहे त्याला कपडा बांधला आणि एका बकेटामध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये तो पाय ठेवला आणि अभ्यासाला नेऊन बसले ते. 14 घंटे अभ्यासाला बसले ते. म्हणजे सकाळी 5, 4:30, 5ला काहीतरी त्यांना हे झाला होता, विंचू चावला होता. रात्री 7, 7:30ला मदन मोहन मालवीय आले होते. त्यांना विचारायला कुठे आहेत काय बघायला, तर ते त्यांनी येऊन पाहिलं काय, कारण दिवसभर जेवायला वगैरे आले नाहीत म्हणून कळलं, म्हणून का जेवले नाहीत वगैरे पाहण्यासाठी म्हणून मदन मोहन मालवीय आले त्यांच्याकडे. तर त्यांनी पाहिलं तर हे आपला अभ्यास करत बसलेलेच आहेत. आणि तर त्यांनी विचारलं, तुम्ही जे पाय काय ठेवला म्हणले, ते विंचू चावला म्हणले. विंचू चावला तर ते म्हणजे केव्हा चावला? तो सकाळीच चावला म्हणले. <laughs> सकाळी चावला. 14 तास विंचू चावल्यानंतर अभ्यास होऊ शकतो का? तर त्यांनी उत्तर दिलं, विंचू पायाला चावला म्हणले, डोक्याला थोडीच चावला म्हणले. <laughs> हे काय आहे, चित्त एकाग्र केल्यामुळे झालं. आपलं काय होतं की आपल्याला थोडंसं जरी दुखलं तर आपलं काही हळूहळू तिकडच जातं आपलं डोकं. किंचित जरी आपल्याला त्रास झाला तरी आपलं मन काय होतं, तिकडच जातं सारखं. पण म्हणून ते म्हणाले की जे नाना गती ते पावविते ते चित्तवरील आत्मा आहे. जे नाना गतीला कोण पाववतं आपल्याला, नाना गती आपल्याला कोणामुळे होतं, ते चित्तामुळे दिसतात. ते एकदा आत्म्यापाशी गेलं आणि तिथे एकदा थांबलं म्हणले, मग कवण आठवी देहाती गेले की आहे, मग देहाची आठवण कशी येईल? ते देह राहिला काय गेला काय, आठवणच येत नाही.
कोणाला आठवणार नाही. खरंच आहे ते. एकदा ते लागलं की तसं ते एकाग्रता पूर्ण झाली म्हणजे चित्तवृत्ती निरोध ज्याला म्हणतात, तो चित्तवृत्ती निरोध झाला की संपला विषय. तेच त्यांनी सांगितलं. म्हणून अनन्यगामिनाचा हे विवरण आहे सगळं. अनन्यगामी हा जो संस्कृत मधला एक शब्द आहे, त्याच्यासाठी एवढ्या 2-3 ओळ्या लिहिलेत त्यांनी ज्ञानोबारायांनी. म्हणून संस्कृतचं हे खासियत आहे, हे लक्षात ठेवा. एका एवढ्या शब्दामध्ये किती अर्थ भरलेला आहे. तुम्ही किती विवरण करा की तो शब्द त्याला पुरून उरतो. <laughs> लक्षात घ्या, कळलं का? पै सरितेचे ओघे सिंधू जळा मीनले गोगे, ते काय वर्तत आहे मागे म्हणून पाहो येती. जसं सरिता ती सिंधूच्या कडे जाते आणि तिथं जाते, ती मागे काय काय येतं ते पाहत नाही. तिच्या डोक्यात एकच विषय असतो की मला समुद्राला जाऊन मिसळायचं आहे. तसं या चित्ताला एकच विषय फक्त परमात्मा मिळाला की बाबा काही राहत नाही. ना समुद्राची होणे ठेले तेची चित्ताचे चैतन्य झाले, जे तर यातायात निमाले घनानंद. जे ते चित्त जसं सरिता ही समुद्र होऊन जाते, मग समुद्र आणि सरिता वेगळी होत नाही, मग त्यातलं काही वेगळं करता येत नाही, ती समुद्रच होऊन राहते. तसं चित्त काय होतं, चैतन्य झाले. चित्त जे आहे ते ब्रह्मामध्ये लीन होऊन जातं. मग म्हणाले जे तर यातायात निमाले परमानंद जे, मग त्या अशा अवस्थेमध्ये निवात दीप जे निर्वात दीप जे सांगितलंय असं जे आहे, यातायात निमाले, जाणं येणं वगैरे काहीच नाही. चित्त बाहेर आलं तर दुःख आहे, ते तिथं जाऊन बसलं तर दुःख नाही आहे. ते एकदा त्या ब्रह्म्यामध्ये जाऊन बसलं तर दुःख नाही. म्हणून यातायात निमाले परमानंद जे, तिथं परमानंदच राहतो, यातायात काही राहत नाही. संपलं.